Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं रोजच्याप्रमाणे मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र पेटवणाऱ्या शत्रूंविषयी. होय, ही माणसं जी महाराष्ट्रामध्ये धार्मिक मुद्द्यांवरून आग लावू इच्छितात, ही या राज्याचे मित्र नाहीत, ही या राज्याचे शत्रूच आहेत. आणि या शत्रूंमध्ये दिवसेंदिवस भर पडते. या शत्रूंना सत्ताधारी पक्षाचा पाठिंबा आहे. पूर्वी अनेक वेळा आपण या लोकांबद्दल बोललोय. वाह्यात नेते आहेत हे. वाह्यात हा शब्द बरोबर आहे. मनाला येईल ते बोलतात, कायदा आणि सुव्यवस्थेची पर्वा करत नाहीत, कारण यांना गृहमंत्र्यांचा आशीर्वाद असतो. पण कधीतरी समाजाला या नेत्यांची गंभीरपणे दखल घ्यावी लागणार आहे, कारण हे नेते आपल्या आयुष्याला धोका निर्माण करत असतात. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची ही इच्छा आहे, किंबहुना भारतातल्या सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे की देशात शांतता नांदावी, कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी, धर्मावरून जातीवरून भांडणं होऊ नयेत. पण काही माणसं ही भांडणं व्हावीत असा प्रयत्न करत असतात आणि ही माणसं जसे या देशाचे शत्रू आहेत, तसेच या राज्याची सुद्धा शत्रू आहेत. होय, मी कोणाविषयी बोलतोय तुम्हाला कळलं असेल. मी आमदार संग्राम जगताप, आमदार गोपीचंद पडळकर, मंत्री महोदय नितेश राणे आणि अशा सगळ्या टोळीविषयी बोलतोय जी हिंदू मुस्लिम प्रश्नावरून महाराष्ट्रात सतत काहीतरी समस्या निर्माण करण्याचा प्रयत्न करते. नितेश राणे यांच्याबद्दल मी पूर्वी बोललोय, त्यांची जागा गजाआड आहे हेही तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यांच्याविरुद्ध किती FIR झालेले आहेत, 8-9 पेक्षा जास्त FIR झालेले आहेत, तरी पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही आहे. मंत्री झाल्यानंतर ते थोडेसे शांत झाले आहेत, पण संधी मिळाल्यावर ते उपद्व्याप करतातच. सातत्याने मुस्लिम विरोधी विधानं करणं हा या लोकांचा धंदा झालेला आहे. मी छंद म्हणणार नाही, धंदा झालेला आहे, कारण त्यामधून यांना राजकीय फायदा मिळत असतो, हे लक्षात घ्या. मित्र हो, गेले काही दिवस संग्राम जगताप हे अहिल्यानगरचे आमदार आहेत. अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचं अहमदनगर, तुमच्या लक्षात असेल तर. हल्लीच अहमदनगरचं नाव हिंदुत्ववाद्यांच्या दबावामुळे अहिल्यानगर करण्यात आलेले आहे. तर या अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप हे जगताप काही संत महात्मे नाहीत, पण 2014 पासून निवडून येत आहेत. 2014, 2019, 2024 3 विधानसभा निवडणुका त्यांनी जिंकलेल्या आहेत. पूर्वी ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, म्हणजे अखंड राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. आता ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहेत. अचानक त्यांना हिंदुत्वाची नशा चढलेली आहे. अचानक का चढली या पाठी कारण आहेत हे मी तुम्हाला सांगतो. पण अचानक ते प्रक्षोभक बोलू लागलेले आहेत. संग्राम जगताप हे कायम वादग्रस्त राहिलेले आहेत. त्यांच्यावर अनेक गुन्हेगारी स्वरूपाचे खटले दाखल आहेत. त्यांच्याविरुद्ध जमीन बळकावण्यापासून धमक्या देण्यापर्यंत अनेक तक्रारी नगरमध्ये आहेत. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी मी नगरला गेलो होतो, तिथे मला लोकांनी असंख्य तक्रारी केल्या होत्या. पण नगरचे जे पोलीस आहेत ते आपल्या आमदार महाशयांना कायम संरक्षण देत असतात, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध जे बोलतात त्यांनाच हे पोलीस नोटिसा देतात. मलाही त्यांनी नोटीस दिली होती त्यावेळेला. असो, मुद्दा हा नाही, तर हे नटोरियस आहेत. हे आमदार जे आहेत ते अत्यंत त्रासदायक आहेत, उपद्व्यापी आहेत आणि त्यांना आता हिंदुत्वाची अफू चढलेली आहे. काय केलं ह्या आमदारांनी? गोपीचंद पडळकरांना त्यांनी बरोबर घेतलं असं म्हणायचं. याचं कारण त्यांनी अहिल्यानगरमध्ये एक मोर्चा काढला. अर्थात मोर्चा सकल हिंदू समाज वगैरे असं काहीतरी त्याला संस्थेचं नाव असतं. एकूण हिंदू समाजावर अन्याय होतोय आणि त्याविरुद्ध आम्ही आक्रोश करतोय असा हा मोर्चा होता. निमित्त केले त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा कुणीतरी एका क्षुल्लक माणसाने अपमान केला आहे, म्हणजे दलितांना सुद्धा त्यामध्ये जोडून घेतलं. या मोर्चाला संबोधित असताना संग्राम जगताप यांनी असं आवाहन केलं लोकांना की या दिवाळीमध्ये जे काय तुम्ही खरेदी कराल ते हिंदू दुकानदारांकडून करा, जो काय फायदा व्हायचा तो हिंदू दुकानदारांचा झाला पाहिजे, मुसलमान दुकानदारांकडून खरेदी करू नका. अहिल्यानगरमधल्या अनेकांना धक्का बसला. याचं कारण असं, हे जे संग्राम जगताप आहेत यांचे वडील अरुण काका जगताप हे पूर्वी आमदार होते. यांची जी परंपरा आहे घराण्याची, ही धर्मनिरपेक्ष परंपरा आहे, सेक्युलर परंपरा आहे. सेक्युलर घरातला माणूस अचानक जेव्हा हिंदुत्ववादी बनतो तेव्हा सगळ्यांचे डोळे विस्फारतात.
एकच विधान यांनी केलं नाही, यांनी बलात्काराविषयी सुद्धा विधान केलं. बलात्कार करणारे 100% जे गुन्हेगार आहेत हे जेहादी असतात वगैरे वगैरे वगैरे, ते हिंदू महिलांवर अत्याचार करतात, ज्याला काहीच अर्थ नाही या विधानांना, हे लक्षात घ्या, काहीच अर्थ नाही. पण हिंदूंची मनं भडकवायची या उद्देशाने यांनी हे विधान केलेलं आहे या मोर्चासमोर. गोपीचंद पडळकरही या मोर्चामध्ये होते, त्यांनी सुद्धा पाकिस्तानविषयी काही विधानं केली, भारताविषयी काही विधानं केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदर्भ देऊन केली. ते असं म्हणाले की भारत ही मुसलमानांची युद्धभूमी आहे आणि त्यांची मातृभूमी पाकिस्तान आहे, असं बाबासाहेब म्हणाले होते. असं बाबासाहेब काही म्हणाले नाहीत. बाबासाहेबांचा ग्रंथ प्रसिद्ध आहे पाकिस्तानवरचा, त्यांची फाळणीविषयीची भूमिका अतिशय स्पष्ट आहे आणि फाळणी आपण स्वीकारली पाहिजे अशी त्यांची भूमिका होती. ज्या मुसलमानांना पाकिस्तानला जायचं आहे त्यांनी त्यांना जाऊ दिलं पाहिजे ही त्यांची भूमिका होती, नाहीतर जातीय दंगे होत राहतील असं त्यांनी मांडलेलं आहे. पण बाबासाहेब आंबेडकर हे मुस्लिम द्वेष्टे होते असं दाखवण्याचा प्रयत्न या गोपीचंद पडळकरनी केला. अर्थात गोपीचंद पडळकर यांचं हे काय स्वतःचा विचार नाही आहे, हा RSSचा विचार आहे. RSSवाले, विश्व हिंदू परिषदवाले, बजरंग दलवाले अनेक वर्षांपासून हे करतायत की बाबासाहेब आंबेडकर कसे मुस्लिम द्वेष्टे होते आणि हिंदू धार्जिणे होते हे दाखवायचा प्रयत्न करतात. अत्यंत खोटं आहे. तुम्ही बाबासाहेबांचं पुस्तक जर वाचलं थॉट्स ऑन पाकिस्तान, तुम्हाला स्पष्ट दिसेल बाबासाहेबांची फाळणीविषयीची भूमिका स्पष्ट होती. मुसलमानांचे दोषही त्यांनी लिहिले, पण हिंदूंचे दोषही त्यांनी लिहिले, हे लक्षात घ्या. तटस्थपणे त्यांनी हिंदू मुसलमानांचे दोष लिहिलेले आहेत. पण आता हिंदुत्ववादी नेहमीच्या आपल्या चलाखीने बाबासाहेबांना वापरून घेत आहेत. असो, तर अशी विधानं या दोघांनी केली आणि यांचा हेतू असा होता की 14 ऑक्टोबरला, आज 16 ऑक्टोबर आहे, 2 दिवसापूर्वी बीडमध्ये सकल हिंदू समाजातर्फे एक मोर्चा काढायचा, जन आक्रोश मोर्चा हिंदूंचा. का काढायचा? तर म्हणे लव जिहाद विरुद्ध, धर्मांतराविरुद्ध, गोरक्षणासाठी वगैरे वगैरे वगैरे. बघा ही माणसं काय आहेत. महाराष्ट्रातला शेतकरी, महाराष्ट्रातला ग्रामीण भाग हा अतिवृष्टीमुळे हैराण झालेला आहे. शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. 40% पीक पाण्याखाली गेलेलं आहे. शेतकरी अजून सावरलेलं नाहीये, घरं वाहून गेलेली आहेत.
अजून शेतकऱ्याला स्थिरस्थावर व्हायला सुद्धा वेळ मिळालेला नाही आणि सरकारी मदतही शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही, हे लक्षात घ्या. जी काही तुटपुंजी मदत सरकार देत आहे ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही. पण ही सत्ताधारी पक्षातली माणसं, दोन आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप, बीडला जिथे अतिवृष्टी झाली होती, जिथे सगळं पाण्याने नुकसान केलं होतं, तिथे हिंदुत्वाचा मोर्चा काढायला निघालेले आहेत. माझा असा आरोप आहे की शेतकऱ्यांना सरकार नीट मदत करू शकत नाही, म्हणून शेतकऱ्याला हिंदुत्वाची अफू चारायचा हा प्रयत्न आहे. धर्माची अफू चारा म्हणजे शेतकरी मागण्याच करणार नाही. हिंदुत्वाकडे त्याला वळवलं की तो आपल्या सगळ्या स्वतःच्या मूळ समस्या ज्या आहेत, शेतीच्या समस्या, रोजच्या जगण्याच्या समस्या विसरून जाईल. हे यांचं कारस्थान होतंय, लक्षात घ्या. आणि असे मोर्चे महाराष्ट्रभर हे काढणार होते याविषयी मला काही शंका नाही आहे. पण बीडच्या नागरिकांना मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी या मोर्चाला विरोध केला. अरे शेतकरी पण हिंदूच आहेत ना, मग आधी त्याला सावरा ना, त्याला मदत करा, कर्जमाफी करून घ्या सरकारकडून. ते नाही करणार. हिंदुत्वाच्या नावानी, लव जिहादच्या नावानी, धर्मांतराच्या नावानी खोट्या घोषणा देणार, भडकवा भडकवी करणार आणि शेतकऱ्याच्या मूळ समस्यांकडे लक्ष देणार नाहीत. हा यांचा सगळा प्लॅन होता. तो बीडमध्ये उद्ध्वस्त झाला, कारण लोकांनी विरोध केल्यामुळे यांना मोर्चा रद्द करावा लागला. त्याआधी त्यांनी अहिल्यानगरला मोर्चा काढून भडकाऊ भाषणं केलीच. माझं असं म्हणणं आहे, गोपीचंद पडळकर तर भाजपचा आमदार आहे, फडणवीसांच्या जवळचा आहे, लक्षात घ्या, फडणवीसांच्या जवळचा आमदार आहे. तो अशी प्रक्षोभक विधानं करतो, फडणवीस काही बोलत नाही, फडणवीस त्याला संरक्षण देतात. खरं तर अशी प्रक्षोभक विधानं करणाऱ्या कुणालाही, आमदाराला असेल, खासदाराला असेल, पत्रकार असेल, कुणालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं पाहिजे, कारवाई केली पाहिजे. समाजामध्ये दुही माजवणं हा गुन्हा आहे. भारतीय न्यायसंहितेप्रमाणे सुद्धा, आधी तर होताच इंडियन पिनल कोडप्रमाणे, पण आता जी नवी भारतीय न्यायसंहिता आहे त्याप्रमाणे सुद्धा हा गुन्हा आहे. पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे, पण पोलिसांच्या खिशात आहेत. संग्राम जगतापनी मुसलमानांवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन करून सुद्धा पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही. शेवटी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने तक्रार केली तेव्हा पोलिसांनी FIR नोंदलेला आहे, लक्षात घ्या.
पण अचानक संग्राम जगतापला हा हिंदुत्वाचा झटका का आलाय, याचं कारण मी तुम्हाला सांगतो. एक तर त्याच्या मनात राग आहे की अजित पवारांनी आपल्याला मंत्री केलं नाही, तीन तीन वेळा निवडून नाही आपल्याला मंत्री केलं नाही. नंबर 2, गेल्या निवडणुकीमध्ये संग्राम जगतापला मुसलमान भागामध्ये मतं कमी पडलेली आहेत. मुसलमानांनी त्यावेळेला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला मतं दिली, स्वाभाविक आहे. मुसलमान भाजपशी युती करणाऱ्या पक्षाला कशी काय मतं देतील हे संग्राम जगतापला समजलं पाहिजे, पण हे डोक्यात शिरेल तर ना. तर मुसलमानांवरचा तो राग, खरं तर अरुण काका जगताप, संग्राम जगतापचे वडील, हे यांचे मुस्लिम समाजाशी अत्यंत चांगले संबंध होते, अत्यंत चांगले संबंध होते. किंबहुना त्या सगळ्या अहिल्यानगर शहरामध्ये हिंदू मुसलमान तंटा हा पूर्वी नव्हताच, या लोकांनी निर्माण केलेला आहे. आणि आपल्याला मुसलमानांनी मतं दिली नाही हे निमित्त करून हा संग्राम जगताप आता मुस्लिम विरोधी भूमिका घेतो आहे, मुस्लिम द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करतोय. कारण त्याला वाटतंय की आपण मग सोपेपणाने निवडणूक जिंकू. जर आपण मुस्लिम विरोधी भूमिका घेतली तर सोपेपणाने निवडणूक जिंकू. आणि त्याला मदत कोण करताय? MIMचे लोक. ओवेसी आले लगेच धावून. एरवी ओवेसी काय महाराष्ट्रामध्ये वारंवार येत नाहीत, पण ओवेसी धावून आले. ओवेसींनी अहिल्यानगरमध्ये मीटिंग घेतली आणि प्रति आव्हान दिलं या लोकांना, संग्राम जगताप आणि गोपीचंद पडळकर यांना. म्हणजे तुम्ही जर हिंदूंचा आक्रमकपणा दाखवून देताय तर आम्ही मुसलमानांना आक्रमक बनवतोय. हिंदू विरुद्ध विरुद्ध मुसलमान, म्हणजे दोन्ही प्रकारचे जे धर्मांध असतात ते एकाच गाडीतून प्रवास करतात असं म्हटलं जातं. एकमेकाला मदत करतात ते, तीच मदत झालेली आहे अहिल्यानगरमध्ये. संग्राम जगताप आणि गोपीचंद पडळकर यांचा मुस्लिम द्वेष आणि तिथे MIMच्या बहुसंख्य कार्यकर्त्यांचा हिंदू द्वेष, पोलरायझेशन होणार, ध्रुवीकरण होणार आणि पुढच्या निवडणुकीत हिंदुत्वाच्या बाजूचे असलेल्या संग्राम जगतापना निवडणूक सोपी जाणार. साधी गोष्ट आहे. हा हिशोब आहे सगळा. काही लोक म्हणतायत संग्राम जगताप हे आता भाजपमध्ये जातील. मला माहीत नाही ते भाजपमध्ये जातात की नाही. अजित पवार यांनी त्यांना तंबी दिलेली आहे की हा आपल्या पक्षाचा विचार नाही वगैरे, पण ते अजित पवारांना भीक घालतील असं मला वाटत नाही. कारण त्यांचं असं मत आहे ते स्वतःच्या ताकदीवर निवडून येत आहेत. ही काय अजित पवारांची ताकद नाही आहे. आणि अजित पवारांनी मंत्री न करता आपल्याला अन्याय केला असं गाऱ्हाणं असल्यामुळे आता ते स्वतःला हवं ते करतील. अजित पवारांना शेवटी काय पाहिजे? अजित पवारांकडे कोणता विचार आहे? नाव यशवंतरावांचं घेतात वगैरे बरोबर आहे, फुले शाहू आंबेडकर बोलतात, पण शेवटी त्यांना सत्ता पाहिजे आणि सत्तेसाठी <clears throat> निवडून येणारा प्रत्येक आमदार हा महत्त्वाचा असतो हे लक्षात घ्या.
त्यामुळे आज जरी अजित पवारांनी त्यांना तंबी दिली तरी ते त्यांना पक्षातून काढण्याची हिंमत दाखवतील असं मला अजिबात वाटत नाही. मित्र, अशा प्रकारे हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करणारे हे लोक जे आहेत ते या राज्याचे शत्रू आहेत, हे लक्षात घ्या. राज्याची आर्थिक परिस्थिती बरी नाही आहे, सरकार अडचणीमध्ये आहे, शेतकऱ्यांना मदत दिली जात नाही आणि हे लोक हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करून राज्यामध्ये दंगा भडकवण्याचा प्रयत्न करतायत, दंगा सदृश्य वातावरण तयार करतायत, जे लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातल्या 7-8 जिल्ह्यांमध्ये झालं होतं. अहिल्यानगरही त्यामध्ये होतं, सोलापूरला झालं होतं, कोल्हापूरला झालं होतं, पश्चिम महाराष्ट्रात आणखीन 3-4 ठिकाणी झालं होतं. दंग्याची परिस्थिती निर्माण करायची हिंदू मुसलमान तेढ निर्माण करून, मग ती सोशल मीडियावरून असेल, एखाद्या घोषणेवरून असेल, एखाद्या पोस्टवरून असेल, हा पद्धतशीर प्रयत्न झाला होता. आणि अनेक ठिकाणी यांचेच दुसरे सहकारी आता मंत्री आहेत, नितेश राणे जातात. आता बघा, हिंदुत्ववाद्यांना स्वतःचे धड नेतेही नाहीत. एक नेता पूर्वीचा काँग्रेसजन नितेश राणे, दुसरा नेता राष्ट्रवादीमधला गोपीचंद पडळकर तर अनेक पक्षात राहिलेले आहेत, ते तर वंचितचे उमेदवारही होते, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे तिन्ही नेते हिंदुत्ववाद्यांचे हे असे आयात केलेले नेते आहेत, हेही लक्षात घ्या. जिथे दर्गा असेल, जिथे काय मुसलमानांचं पवित्र स्थान असेल, तिथे जाऊन ते अनधिकृत आहे अशी आवई उठवायची आणि तिथे वाद निर्माण करायचा, हा यांचा पॅटर्न आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी असे वाद हे लोक निर्माण करतात, हे लक्षात घ्या. तेव्हा पद्धतशीर सगळं चाललेलं आहे असं मला वाटतं आणि हे ताबडतोब थांबवायला पाहिजे होतं गृहमंत्री devendrafadnavis यांनी, कारण राज्याची जर शांतता बिघडली तर पहिला दोष गृहमंत्र्याला दिला जाणार आहे. पण devendrafadnavis यांना काहीही पर्वा नाही या गोष्टीची आता, हे लक्षात घ्या. कोणत्याही प्रकारे राज्यातली सत्ता आपल्या हातात राहिली पाहिजे, हिंदू मुस्लिम दंगा झाला तरी हरकत नाही असा त्यांचा बेत दिसतोय. म्हणून लोकसभेपूर्वी 7-8 ठिकाणी अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, विधानसभेलाही हा प्रयत्न झाला. बटेंगे तो कटेंगे वगैरे घोषणा तुम्हाला माहिती आहे, एक आहे तो सेफ आहे, त्याचा परिणाम विधानसभेवरही झाला. आता मधल्या काळात म्हणजे 6-7 महिन्यात नितेश राणे शांत होते, पडळकर शांत होते, अचानक यांना जाग नाही आलेली आहे. आता पुन्हा महापालिका निवडणुका येत आहेत म्हणून हे तयारी सुरू करतायत, हे लक्षात घ्या. ठिकठिकाणी मोर्चे निघतील पुन्हा एकदा, सकल हिंदू समाज हिंदुत्वाच्या नावाने घोषणा दिल्या जातील. मित्रो, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की आपण काय करणार आहोत? अशा प्रकारे हिंदुत्वाच्या नावाने काही माणसं गुंडगिरी करतात, बहुसंख्य समाज त्यांच्याबरोबर नसतो. मध्यंतरी एक घटना घडली, मी तुम्हाला सांगतो. मनाचे श्लोक नावाचा सिनेमा सेन्सॉरनी पास केलेला, हिंदुत्ववादी गुंडांनी हा सिनेमा प्रदर्शित झाला तेव्हा थिएटरमध्ये जाऊन आक्षेप घेतला आणि ते गुंड म्हणजे अगदीच पुणेरी गुंड होते. सहा सात जाऊन लोकांनी जाऊन धमक्या दिल्या थिएटरमध्ये, थिएटर बंद पाडण्याच्या वगैरे. त्यामुळे निर्मात्यांनी घाबरून या सिनेमाचं नाव बदललं. माझं म्हणणं आहे, असे हिंदुत्ववादी गुंड जाऊन जेव्हा धमक्या देतात तेव्हा त्याचा बंदोबस्त कसा करायचा? खरं तर पोलिसांनी करायला पाहिजे. जसा संग्राम जगताप, नितेश राणे, गोपीचंद पडळकर यांनी प्रक्षोभक भाषणं केली तर पोलिसांनी बंदोबस्त केला पाहिजे. याचं कारण अशा प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण करणं हा गुन्हा आहे, पण पोलीस काही करत नाही. पोलीस आणि या सगळ्या लोकांचं संगनमत असतं. पोलिसांना देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद आहे आणि ही सगळी फडणवीसांची माणसं आहेत हे पोलिसांना कळतं. त्यामुळे एक लक्षात घ्या, करायचं काय हा विचार समाजाने करायला हवा. दरवेळेला येऊन धमकी द्यायला येतील, नाटक निघालं धमकी दिली, सिनेमा निघाला धमकी दिली. पोलिसांनी त्या सिनेमाला, नाटकाला, त्या पुस्तकाला संरक्षण द्यायला पाहिजे. हे पोलीस करतच नाही. कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देऊन पोलीस गुन्हेगारांना संरक्षण देतात. जे सेक्युलर लोक आहेत, ज्यांचा घटनेवर विश्वास आहे, त्यांनी आता स्वतःची स्वसंरक्षणाची यंत्रणा निर्माण करायला पाहिजे असं मला वाटतं. मी मारामाऱ्या करायला पाहिजे तसं अजिबात म्हणत नाही, हिंसाचार करायला पाहिजे असं अजिबात म्हणत नाही. अरे पण जो गुंड आहे तो जर तुम्हाला मारायला येणार असेल, तुम्हाला धमकी देणार असेल, तर त्याचा हात तर तुम्ही धरू शकता. मग ही हात धरण्याची यंत्रणा आपण निर्माण करायला पाहिजे. महाराष्ट्राचा आम्ही उत्तर प्रदेश होऊ देणार नाही, महाराष्ट्राचा गायपट्टा होऊन देणार नाही. हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हे लक्षात घ्या. हे आपण स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. पण नुसतं सांगून बोलून उपयोग नाही. याचं कारण हे लोक मारामारी करायला येतात. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की असं एक पथक असायला पाहिजे की यांचा बंदोबस्त करेल, कारण पोलीस आपलं काम करत नाहीयेत. मी स्पष्टपणे सांगतो, पोलीस आपलं काम करत नाहीयेत. त्यामुळे नागरिकांच्या संरक्षणासाठी अशा पथकाची गरज आहे. मला माहीत नाही याविषयी तुमचं मत काय. आपण स्वतःचं रक्षण तर करायला पाहिजे.
दरवेळेला आम्ही अहिंसक आहोत, आम्ही हात उचलणार नाही, हे बरोबर आहे. पण अशा प्रकारचं तत्व किती उच्च असलं तरी प्रत्यक्षात मैदानावर असताना त्याचा काही उपयोग होत नाही, मार खावा लागतो. तुम्हाला माहिती आहे अशा प्रकारचा मार मी किती वेळा खाल्लेला आहे. पण निदान यापुढे गुंडांचे हात धरण्याचा तर आम्ही प्रयत्न करू, पोलिसांना भाग पडू हे करायला. पण जर पोलीस आणि गुंड यांचं संगनमत असेल तर मग आपलं रक्षण आपल्यालाच करायला पाहिजे. संग्राम जगताप, गोपीचंद पडळकर, नितेश राणे आणि अशा प्रकारच्या वाह्यात गँगपासून महाराष्ट्राचं संरक्षण हे महाराष्ट्रातल्या सेक्युलर लोकांनी करायला पाहिजे. महाराष्ट्रातली परंपरा आहे, महाराष्ट्रातली संत परंपरा आहे, ज्यामध्ये हिंदू मुस्लिम गुण्या गोविंदाने नांदतात. महाराष्ट्रातल्या सर्व सणांमध्ये सर्व धर्मीय लोक सहभागी होतात. हिंदूंच्या सणामध्ये दिवाळी असेल, नवरात्र असेल, याच्यामध्ये मुस्लिम सहभागी होतात, उघडपणे होतात. आणि हे एक संस्कृती जी आहे महाराष्ट्र संस्कृती, यामध्ये हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन या सर्वांचा सहभाग आहे, बौद्धांचा सहभाग आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा या संस्कृतीला इजा पोचवण्याचा जे प्रयत्न करणार असेल त्यांना आम्ही रोखणार, हा निर्धार आपण केला पाहिजे. मला माहिती आहे एक मोठा वर्ग असा आहे जो द्वेषाने काळा पिवळा झालेला आहे, तो अशा लोकांना मतं देतो, म्हणूनच त्यांची हिंमत वाढते. मित्र, कृपया समाजामध्ये द्वेष पसरवणाऱ्या, दंगली भडकवणाऱ्या लोकांना मतं देऊ नका, मी तुम्हाला सांगतो. कारण हे लोक आज मुसलमानांविषयी बोलतायत, मुसलमानांची घरं जाळायला जात असतील, मुसलमानांना मारहाण करत असतील, उद्या ते आपल्या घरावर सुद्धा येणार आहेत, हे लक्षात घ्या. आज हिंदू मुसलमान भांडण आहे, उद्या हे जाती जातींचं भांडण करतील. धर्माचं भांडण जातींकडे जायला वेळ लागत नाही, हेही लक्षात घ्या. या विषयावर खरं तर बोलून बोलून ना कंटाळा आलाय मला, पण आज मी हे आवाहन करतोय की या सगळ्या लोकांपासून, या महाराष्ट्राच्या शत्रूंपासून, या वाह्यात लोकांपासून, प्रक्षोभक भाषणं करणाऱ्यांपासून महाराष्ट्र वाचवायचा असेल तर फक्त लिहून बोलून चालणार नाही, खंबीर व्हावं लागेल, निर्भय व्हावं लागेल आणि स्वतःचं संरक्षण करावं लागेल. आणि मी पोलिसांना पण सांगतो आणि देवेंद्र फडणवीसना सांगतो की महाराष्ट्राचं वाटोळं केल्याचं पाप तुमच्या खाती जमा होईल. आधीच खूप चुकीच्या गोष्टी तुम्ही 2019 पासून केलेल्या आहेत, हे पाप सुद्धा तुमच्या खाती जमा होईल. याचं कारण तुम्ही या लोकांना संरक्षण देता. गोपीचंद पडळकर हा तुमचा माणूस आहे, संग्राम जगताप हा तुमचा माणूस आहे, नितेश राणेला तर तुम्ही मंत्री केलेलं आहे आणि अशी अनेक नावं तुम्हाला देता येतील जी वाह्यात आहेत अत्यंत.
तेव्हा मित्र हो, मी तुमच्याकडून अशी अपेक्षा करतो की अशी गुंडगिरी करणाऱ्या लोकांना भीक घालू नका. प्रक्षोभक भाषणं करून समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या लोकांना भीक घालू नका. त्यांना स्पष्टपणे सांगा, ही महाराष्ट्राची परंपरा नाही, आम्ही तुम्हाला महाराष्ट्र पेटवू देणार नाही. एकदा जनमताचा दबाव आला की या माणसांना पळ काढावाच लागेल, याविषयी माझ्या मनात शंका नाही. बघूया काय होतंय. आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला एवढंच सांगतो की हा व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. संग्राम जगताप, गोपीचंद पडळकर यांच्यासारखा लोकप्रतिनिधी तुम्हाला हवा की नको याविषयी व्यक्त व्हा. आपण बोललं पाहिजे, स्पष्टपणे बोललं पाहिजे, सत्ताधाऱ्यांना ऐकू जाईल असं बोललं पाहिजे. असो, इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.